नमस्कार मित्रांनो, अं, आजचा विषय आहे की इंग्लिशबद्दल मला बोलायचं आहे. आज इंग्लिश आता खूपच आवश्यक झालेले आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, इंग्लिशशिवाय पान हलत नाही आहे अशी परिस्थिती आता सध्या चालू झालेली आहे. कारण तुम्ही जावं तिकडे इंग्लिश हा आवश्यकच झाला आहे. तुम्ही मोबाईल वापरा, कम्प्युटरवर काम करा, कु- कुठली टेक्नॉलॉजी वापरा, कुठली मशिनरी वापरा, सगळीकडे इंग्लिश आवश्यक झालेलं आहे. कुठल्या ऑफिसमध्ये काम करा, कुठल्या कंपनीत काम करा, सगळं आता इंग्लिशमधूनच असतं. शाळेमध्ये सुद्धा, शाळा झाली दहावी का त्याच्या पुढे मग सगळं कॉलेज इंग्लिश, सगळे विषय इंग्लिशमधून असतात. त्यामुळे इंग्लिश खूप आवश्यक झालेली आहे. आता तर मी मोठ्या शहरातून जरी ब- पाहिलं की पॅरेंट्स म्हणजे पालक असतात, ते आपल्या मुलांना इंग्लिश शाळेतच पाठवत आहेत. म्हणजे त्यांना कळलं आहे की इंग्लिश किती आवश्यक झालेलं आहे. इंग्लिश जर तुमचा बोलता येत असेल तर तुम्ही चांगला जॉब मिळवू शकता, चांगलं काम मिळवू शकता मोठ्या कंपनीतून आणि तुम्हाला चांगला पगारही मिळू शकतो. मोठ्या कंपनी असं लहान ठिकाण जरी तुम्ही गेला आणि तुम्ही इंग्लिश बोलत असाल ना, खूप फरक पडतो. तुम्हाला ते जास्त पगारच देणार, तुमच्या बोलण्यामुळेच देणार तुम्हाला. आणि काय समज झाला आपल्या इथे का तुम्ही इंग्लिश बोलताय आता तुम्ही जास्त स्मार्ट आहे, तुम्ही जास्त हुशार आहात, असा एक चुकीचा समज झालेला आहे. त्यामुळे हे सगळं घडतंय. पण इंग्लिशमुळे एक पण तो दुसरा एक फायदा म्हणजे तुमचा आत्मविश्वास खूप वाढतो. मग तुमच्यासमोर कुठली समजा कामाला तुम्ही आहात कुठल्या ऑफिसमध्ये आणि एक कुठली पार्टी आली तर तुम्ही बिनधास्तपणे त्याच्याशी इंग्लिशमध्ये बोलू शकता. नाही तर काय होतं, एखादा सुटापुटात आले मोठी पार्टी श्रीमंत किंवा ते लोक मोस्टली हायली एज्युकेटेड असतात, जास्त इंग्लिशमध्ये बोलत असतात, तर आपण घाबरतो जर आपल्याला येत नसेल तर. असं आहे. अ, ते जर तो- म्हणजे तुम्ही मग त्याच्यामध्ये त्या कामात मुरल्यानंतर मग तुमचा कॉन्फिडन्स वाढत जातो आणि मग कोण आलं तर तुम्ही हिंदीमधून बोलू शकता किंवा मराठीमधून त्यांच्याशी बोलण्या बोलताना तुम्हाला तेवढी भीती वाटत नाही, पण तुम्ही एक्सपर्ट झाल्यावर. पण तुम्ही जर अ, एक दोन वर्ष जरी काम केलं, तुम्हाला इंग्लिश चांगलं येत असेल तर तुम्ही स्वतःहून सुद्धा त्यांच्याशी बोलू शकता आणि तुमची छाप पाडू पाडू शकता. तेव्हा तुमच्या बॉसला पण वाटतो हा मुलगा पुढे सहज जाऊ शकतो, कारण याला इंग्लिश चांगलं येतं. कारण काय असतं, सगळे नियम वगैरे जे असतात ते सुद्धा इंग्लिशमधूनच असतात. आता तुम्ही कोणाकडे कामाला राहिलाय, समजा वकिलाकडे कामाला राहिले, सी कडे राहिले, आर्किटेक्टकडे राहिले, काय कुठल्याही ठिकाणी कामाला राहिले, ऑफिसमधून मी बोल म्हणतोय, तर तुम्ही सहसा त्याची जी कामं सगळी इंग्लिशमधूनच त्याचे जे डॉक्युमेंट्स असतात, त्यामुळे ते कळायला पण आवश्यक असतं ना. बऱ्याच वेळा आपल्याला ते कळत सुद्धा नाही आणि कळल्यानंतर बोलणं आवश्यक असतं. तुम्ही बोलता तेव्हा बघितलं ऑफिसमधून तर <clears throat> दहा असतील तर एकात दो एक दोघांना ते इंग्लिश चांगलं बोलता येत असतं. त्यामुळे इंग्लिश बोलणं आता खूपच आवश्यक झालेलं आहे. आणि काय होतं, मुख्यतः मी गावाकडून जे येणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी मी सांगेन खास करून, कारण म- मुंबईमधनं आता ऐंशी नव्वद टक्के मुलं इंग्लिश शाळेतच जात आहेत.
मराठी मीडियमला जाणारे खूप कमी आहेत. म्युन्सिपाल्टी शाळा तर आता बंद हो- खूप होत आहेत, बंद होण्याच्याच मार्गावर आणि काही वर्षांनी मला वाटतं पूर्णपणे बंद होतील. ते किती फॅसिलिटीज देत असतात, किती सु सोयी देत असतात, खायला द्या, हे लॅपटॉप द्या, हे द्या, ते द्या, पण त्याचा प्रत्यक्ष पुढे जी करिअर म्हणून जे आपल्याला त्याचा उपयोग होत नाही आहे. भविष्यासाठी त्या खाण्यापिण्याचा उपयोग होणार नाही आपल्याला. तर नुसतं तिथे जाऊन आता एकदमच जे गरीब आहेत ते मुलं, ती लोकच फक्त म्युन्सिपाल्टीतून पाठवतात, पण इतर जे आहेत होत पर्यंत ते आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमलाच पाठवतात. त्यांना माहीतच आहे फी खूप आहे, पण करणार काय? भविष्य मुलाचं महत्वाचं आहे ना. मराठी पण आवश्यक आहे, पण आपण बोलतो शेवटी घरी तर आपण मराठी बोलत असतो, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण व्यवहार म्हणून जी जे आपण जगण्यासाठी जो पैसा पाहिजे असतो तो आता सध्या इंग्लिश म खूप आवश्यक झालेला आहे. मराठी पण आहे, मी नाही म्हणणार नाही, पण तशी का कामं पण खूप कमी असतात. आता दुसरी पण येतात लोक बाहेरून, ते पण आता मराठीपेक्षा हिंदीच बोलणं खूप चालू आहे शहराच्या ठिकाणी, असं झालेलं आहे. म्हणजे दोन्ही मिक्स झालेल्या आहेत भाषा. पण तुम्ही इंग्लिश येत असेल तर तुमची प्रगती खूप फटाफट होते. तुमचा मग तुम्ही कुठेही कामाला जा, तुमच्या इंग्लिशमुळे तुम्ही फटकन ते जॉब घेऊ शकता, तो तुम्हाला ताबडतोब ते लोक निवडतील, असं झालेलं आहे तुम्ही जर बोलत असाल. आणि मी मुख्यतः हे जे व्हिडिओ जास्त करून जी मराठी मीडियममध्ये शिकलेत मुलं किंवा जे गावाकडून आले त्यांच्यासाठी खास बनवत असतो, की त्यांचा कॉन्फिडन्स लेवल खूप कमी असतो. ते काय बिचारे येतात गावाला, काय सगळं मराठीचं शिक्षण असं जास्त करून इंग्लिश विषय असला तरी ते ते पास होण्यापुरता ते अभ्यास करतात पाठांतर वगैरे करून, त्याचा काय उपयोग होत नाही. बोलणं आहे ना ते खूप महत्वाचं आहे. तुम्हाला माहित नाही का, तुम्ही जर मराठी मीडियम मधून जर जरी ग्रॅज्युएट झाले ना तुम्ही, तरी तुम्हाला बोलता येत नाही. खूप मी असे पाहिले आहेत जे उच्च शिक्षित आहेत त्यांना पण बोलता येत नाही. म्हणजे विचार करा, कारण ती प्रॅक्टिस होत नाही. प्रॅक्टिसवर आहे ही भाषा, त्याची कठीण नाही, पण रोज बोलायला आपल्याला मिळत नाही ना. म्हणजे तुम्ही वाच वाचू तुम्ही सहज शकता, जे जे शिक्षण घेतलंय मोठं जास्त त्यांनी ते वाचू शकतात, त्यांना सम बरं समजतं बोललेलं, पण ते बोलू शकत नाहीत का त्याची प्रॅक्टिस नाही. वाचण्याची आपण काय पुस्तकं वाचून प्रॅक्टिस करू शकतो, लिहिण्याची लिहिण्याची पण करू शकतो, ऐकण्याची करू शकतो, पॉडकास्ट ऐकून, इंटरव्ह्यू ऐकून, काय ना काय ऐकून इंग्लिशचं प्रॅक्टिस होईल, पण बोलण्याची प्रॅक्टिस बोलल्याशिवाय होतच नाही ना. आणि दुसरं एक म्हणजे आपली जी मुलं आहेत किंवा जी इंग्लिश शिकणार जो माणूस आहे तो घाबरतो ते ग्रामरला. काय झालं, तुम्ही जर कोणाला आता जेव्हा आपल्याला इंग्लिश शिकायचं तर आपण विचारतो, बाबा जे सुशिक्षित लोक आहेत, जे चांगले शिकलेले आहेत किंवा ज्या क्लासमधून आपण गेलो, तर सगळे लोक त्या ग्रामरवर खूप भर देतात आणि तिथे सगळं चुकतंय. ग्रामरवर भर दिल्यामुळे म्हणजे तुम्ही एक वर्ष त्या क्लासला जात असता, नुसतं ग्रामर ग्रामर ह्याच्यावर जास्त भर दिला जातो किंवा काय लिखाण देत असतील, वाचन करायला सांगत असतील, पण त्याचा प्रत्यक्ष बोलण्यासाठी काही उपयोग होत नाही. आणि तुमचा जो कॉन्फिडन्स वाढतो तो बोलण्यामुळेच वाढतो, वाचून लिखाणाने वाढत नाही तेवढा.
तेवढी तुमची हिंमतच होणार नाही. आणि तीच मी सांगतो ना, कुठल्याही क्लासमध्ये वर्ष जर घालवत असाल तर तिथे फक्त रोज बोलण्याची प्रॅक्टिस घेतील ना, रोज एक अर्धा तास, तर मी बोलतो प्रत्येक जण इंग्लिश बोलू शकतो. जसं आपण जन्मतो त्यावेळी आपल्याला कुठलीच भाषा येत असते, मग आपण कसे व आपली मराठी भाषा बोलू शकतो किंवा कुठलीही आजी जी असेल आपल्या घरात ती आई वडील जे बोलत असतील ती ते ते लोकांचं ऐकून ऐकूनच आपण बोलत असतो. ते लोक आपल्याला काही ना काही विचारतात, सांगत असतात, मग आपण त्याच्यावर रिॲक्ट होतो, आपण सांगतो त्यांना काही ना काय विचारतो त्यांना. मग अशा प्रकारे ती भाषेची देवाणघेवाण होत असते रोजच्या रोज घरामध्ये. आपले भाऊ बहीण आपल्याशी बोलतात, घरातले बोलतात, नातेवाईक बोलतात. ते बोलण्यातून बोलण्यातून तुम्ही ती भाषा बोलायला सु- शिकता. तसंच इंग्लिशचं सुद्धा ग्रामर वगैरे हेच हे काय याचं काय न- आता मराठी आपण बोलताना काय ग्रामर वाचलं होतं का, ऐकलं होतं का, कोणी शिकवलं होतं आपल्याला? आपण मराठी भाषा तशी शिकलो, कुठलीही भाषा ग्रामरची तिथे आता इंग्लिश जी मुलं आहेत, जी इंग्लिश कंट्रीमध्ये सुद्धा जेव्हा ती जन्मतात तेव्हा काय ग्रामर तिथे शिकवलं त्यांना जातं त्याच्या आई वडिलांकडून? काय हे ते बोलतात तसे ती मुलं बोलतात, तसंच आहे हे. इंग्लिश भाषा अशीच आहे, तुम्ही बोलायला लागल्यावर तुम्हाला हळूहळू येणार. पहिलं जमलं, जर पहिलं लहान मुलं असतं ते कुठे त्यांना बोलायला जमतं, पण तसं पप्प करत हळूहळू ते बोलतात, चुकीचं बोलतात, पण हळूहळू ऐकून, ऐकणे आणि बोलणे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे. नुसतंच ऐकणं काय उपयोगाचं नाही, नुसतं वाचन पण काय उपयोगाचं नाही. बोलण्याच्या बाबतीत मी सांगतोय, तुम्हाला बोलायचं असेल तर बोलण्याशिवाय पर्यायच नाही, तुम्ही बोललं पाहिजे. ऐका बोला, ऐका बोला, म्हणजे म्हणून समोर कोणतरी लागतो त्यासाठी. पण समोर नसेल तर काय करायचं मग? म्हणून पहिलं म्हणजे ग्रामर पूर्णपणे विसरून जा. ग्रामर बेसिक आपण शाळेमध्ये शिकलेलो असतो, त्यामुळे ग्रामर आपल्याला जे आवश्यक आहे बोलण्यासाठी ते येत असतं. शब्दांच्या बाबतीत सुद्धा आपण शाळेमध्ये शिकलेलो असतो, कॉलेजमध्ये शिकलेलो असतो, थोडेसे शब्दांचे अर्थ आपल्याला माहीत असतात आणि ते पुरेसे असतात. आणि नंतर तुम्ही जेव्हा शिकायला लागेल तेव्हा डिक्शनरी मरा इंग्लिश मराठी डिक्शनरी वाचा, इंग्लिश इंग्लिश वाचू नका. बऱ्याच वेळा इंग्लिश इंग्लिशमध्ये पण माणूस कंटाळू शकतो. तर ते अं, बरेच अं, खूपच शब्द असतात, ते कधी कधी आपल्याला समजत पण नाही. तशी इंग्लिश मराठी वाचा, त्यांनी तुम्हाला समजेल, समाज त्या शब्दांचे अर्थ कळायला लागतील आणि मग ते जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा आपोआप तोंडातून ते इंग्लिश शब्द बाहेर येतील. तर त्यासाठी मी सांगेन की ग्रामर अजिबात लक्ष देऊ नका. ग्रामरला ग्रामरमुळे खूप मुलांचं नुकसान झालेलं आहे. ग्रामरमुळे काही उपयोग म्हणजे तसा काही फ- फायदा होत नाही. ग्रामर हे बेसिक असलं पाहिजे, तेवढं माहिती असेल तरी खूप झालं. जास्त काही ग्रामरची गरज नसते. तुम्ही जसे बोलता तसे आपोआप ती ग्रामर तोंडातून येत जातं. आणि त्यावेळी तुम्ही थोडं प्रॅक्टिस करणार, प्रत्येकजण करतोच ती प्रॅक्टिस, जसा थोडं ऐकेल, थोडं लिहेल, थोडं वाचेल, ही थोडी थोडी प्रॅक्टिस आपण करणारच असतो, कारण आपल्याला इंग्लिश शिकायचं असतं म्हणून थोडं वातावरण आपण तयार करतो. ते ते काही जास्त करायचं, जर पंधरा वीस मिनिटं रोज केलं, अं, लि- जर तुम्ही पंधरा वीस मिनिटं ऐकलं, पंधरा वीस मिनिटं अं, वाचलं, बस झालं तेवढं. जास्त काही करायची गरज नाही. थोडे दिवस जास्त लागते शिकण्यासाठी, पण बोलण्यावर जास्त भर पाहिजे. जेवढे तुम्ही बोलाल ना, चुकीचं बोला चालेल, कोण विचारणार नाही, हळूहळू जमत जातं. जसे लहान मूल शिकताना आपली भाषा खूप चुकीचं बोलत असते, पण ते ऐकून ऐकून आपोआप बोलायला जमत असतं. जसं तुम्ही बोलत जाल हळूहळू तुम्हाला ती भाषा येऊ लागते. बोलणं खूपच महत्वाचं आहे. तर बोलण्याच्या बाबतीत मी सांगितलं तुम्हाला प्रॅक्टिस, एकांत ठिकाणी जा, कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण शिकतो ते आपल्या लोकांसमोर बोलायला जरा लाज वाटते किंवा भीती पण वाटते, मग असंही म्हणू शकतो आपण. पण लोक पण आपली मस्करी करतात, टेर खेचतात, त्यामुळे आपण बोलायची हिंमत होत नाही. तशा वेळी एकांत ठिकाणी जा, घरात कोण नसेल तेव्हा प्रॅक्टिस करायची आहे, समोर मोबाईल ठेवायचा आहे, जसं आता मी बोलतोय तसं रेकॉर्डिंग करायचं आहे, ते ऐकायचं आहे. हळूहळू हळू तुम्हाला जमत जाणार. आणि जो इंग्लिश बोलणारा शिकलाला शिकायचा प्रयत्न करतो तो जास्त करून दहावी तरी पास असतो, बारावी पास असतो किंवा ग्रॅज्युएट झालेला असतो. त्यामुळे तुमचं इंग्लिश म्हणजे काय एकदम कच्चं नसतं, तुम्ही झिरो नसता इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये तुम्ही चांगले असता. आणि जो शिकायला बघतो ना इंग्लिश, त्याचं इंग्लिश चांगलंच असतं, खरं तुम्ही तो सांगू तर, कारण त्याला आवड असते ना. जो शिकण्या जो आता ह्या व्हिडिओ बघत असेल त्याची इच्छा असते तेव्हा तो बघतो ना हा व्हिडिओ, का मला इंग्लिश आलं पाहिजे. याचा अर्थ त्याला इंग्लिशमध्ये इंटरेस्ट असतो, त्यांनी प्रयत्न केलेले असतात, पण त्याला माहिती नसतं कसं बोलावं हे त्याला माहिती नसतं. पहिलं म्हणजे लाज वाटते, कोण अवेलेबल नसतं, समोर बोलायला कोण नसतं, त्यामुळे कसं प्रॅक्टिस करावी ही भीती असते. लोकांसमोर बोलू शकत नाही, आपली मस्करी कधी ही भीती असते. ग्रामरचा एक बोजा असतो, ग्रामर येत नाही, मग त्यामुळे तुम्ही परत सोडून देता शिकायचं. बऱ्याच वेळा वाचनाचा पण कंटाळा असेल किंवा वाचन करता तरी बोलता येत नाही, हे पण मी मला माहिती आहे. वाचन तुम्ही किती करा तरी तुम्हाला बोलता येणार नाही आहे. असे एका प्रोफेसरनी पण मला सांगितलं होतं की त्यांना ते चांगलं प्रोफेसर होते पण त्यांना बोलता येत नव्हतं. का? कारण त्यांच्या त्या कॉलेजमध्ये, गावाकडच्या कॉलेजमध्ये ते लोक जास्त मराठीतच बोलतात, ते काही इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करत नाही, त्यामुळे त्यांना पण येत नव्हतं. असे आहेत खूप टीचर्स लोक पण आहेत ज्यांना प्रॅक्टिस प्रॅक्टिस नाही म्हणू येत नाही, ते काय हे नाही काय ते अडाणी नाहीत किंवा त्यांना येत नाही याचा अर्थ ते खूप कच्चे आहेत इंग्लिशमध्ये, असं नाही. ते चांगले इंग्लिश त्यांचा चांगला विषय असतो, फक्त ते बोलण्याची जी प्रॅक्टिस आहे ना ती करता येत नाही, ती कुठे करावी हा प्रश्न असतो. होतोय पण आपल्याला समोर कोणतरी लागतो बोलणारा तर आपल्याला ती जमत असते, पण ते तसं सह सहसा अवले तशी माणसं मिळत नाहीत ना समोर. मित्र पण होत्या पण तयार होतील की नाही सांगता येत नाही, मग तो समोरून बोलेल, तू समोर बोलेल, असे व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही समोरासमोर बोलू शकता. पण काय होतं, काही मुलं सुरुवात अशी करतील पण पण पटकन कंटाळा पण करतात. काही दिवस झाल्यावर त्यांना वाटतं नको हे बोरिंग आहे, आणि तिथेच सगळं चुकतं. याला कन्सिस्टन्सी बोलतो, नियमितपणे बोलण्याची प्रॅक्टिस करत राहणे. दहा मिनिटं करा, पंधरा मिनिटं करा, वीस मिनिटं करा, पण करत राहा.
बोलल्याशिवाय ही भाषा येणारच नाहीये. व्याकरण वगैरे काही त्याचा अ, बोजा डोक्यावर घेण्याची गरज नाही. व्याकरणमुळे काही अडत नाही कुठ इंग्लिश भाषेबद्दल बोलेल तर. इंग्लिश भाषा ही अडते फक्त न बोलल्यामुळे. तर तुम्हाला पाहिजे एकांतमध्ये जा आणि व्हिडिओ रेकॉर्ड करा, हळूहळू जमत जाईल, काही कठीण नाही. आणि त्याची जर ते बोलण्या तोंडातून शब्द येत असेल तर रोज इंग्लिश मोठ्याने वाचा, मोठ्याने वाचा, मोठ्याने जेवढं वाचलं हळूहळू तुम्हाला मग बोलण्याची सवय होईल. तुमचे इंग्लिशचे जे व- शब्द असतात ते उच्चार सुधारतील आणि तुम्ही इंग्लिश सहजपणे कुठेही बोलू शकता. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बोलायला सुरुवात केली का आपोआप येतो. व्याकरण बिकरणचा काही संबंध नाहीये. तुम्हाला खरं सांगतोय, मी पण जर असा शिकलो इंग्लिश बोलायला. व्याकरण हा एक बोजा आहे. लोक ते जे लोक सांगतात ना, खरोखर त्यांनी त्यामुळे आपोआपच जो शिकण्याची इच्छा असते ती पण दम मरून जाते. इंग्लिश वगैरे काही, इंग्लिश व्याकरणचा काही संबंध नाही. व्या व्याकरण बेसिक आलं तरी खूप आहे आणि ते शाळेत आपल्याला शिकवलेलं असतं आणि तुम्ही कॉलेज केलं तर इंग्लिशची बरीच जाण असते आपल्याला. त्यामुळे त्या त्याची भीती घेऊ नका, फक्त बोलायला सुरू करा. मग त्यासाठी एकांत बघा, पहिलं मोठ्याने वा इंग- वाचा, पेपर वाचा, इंग्लिश पुस्तक.